नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते शरद पवार हे आता सध्या आपल्या देशातले सर्वात वयोवृद्ध नेते आहेत आणि रोज मीडिया त्यांना दाखवत असतं आणि नवनवीन विधानं करण्यामध्ये ते पटाईत आहेत. दोनच दिवसापूर्वी त्यांनी एक विधान केलं, पंतप्रधान बोलतात एक आणि करतात दुसरे, त्याच्यामुळे त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. ते विधान असं की स्वातंत्र्यदिनी वन नेशन वन इलेक्शन अशी भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जाहीर करतात आणि चारच दिवसात 3 राज्यातल्या निवडणुकांच्या तारखा वेगवेगळ्या असतात. आता त्यांच्या शब्दावर कोण विश्वास ठेवेल असं ते विधान. आता हे विधान कोण करतंय? शरद पवार, जिथं कोलांट्या उड्या मारण्यामध्ये मास्टरी आहे. आज जगात अशा पद्धतीनं कालचं एक विधान उद्या दुसरं विधान असं वागणारा जर कुठला राजकीय नेता असेल त्याचं नाव शरद पवार. कात्रजचा घाट हा शब्दप्रयोगच मुळात शरद पवारांमुळे प्रचलित झाला. किती फसवणूक, किती जणांना फसवलंय महाराष्ट्रातल्या लोकांना नाही देशातल्या, याची जर यादी काढायची तर एक वेगळं पुस्तक करावं लागेल की मला शरद पवारांनी कसे फसवले. म्हणजे सांगितलं एक, वागणं दुसरं. आणि हे म्हणतायत की पंतप्रधान असं म्हणाले की वन नेशन वन इलेक्शन आणि दुसरे चारच दिवसात वेगळी भूमिका मांडली. मुळात वन नेशन वन इलेक्शन ही भूमिका ही तुम्हाला मान्य आहे का? पहिले याच्यावर बोला ना. शरद पवारांना हे मान्य आहे का की जी भूमिका मांडलेली आहे नरेंद्र मोदींनी ती योग्य आहे, आपल्या देशात असं व्हायला पाहिजे? त्याच्यावर बोला ना अगोदर. तुम्ही त्यावरही बोलत नाही. त्याला विरोध केला गेला. आपल्या ओव्हरऑल देशातल्या सगळ्या राजकीय पक्षांनी मिळून जर विचार केला तर असे निर्णय होऊ शकतात, पण शरद पवारांना हे होऊ द्यायचं नाही. काही जरी असेल तर कुठल्याही गोष्टीचं श्रेय आपल्यालाच कसं मिळेल यासाठी त्यांची धडपड असते आणि दुसरा कोणी चांगला करत असेल तर त्याच्यात खोडा कसा घालायचा हे शिकायचं असेल तर शरद पवारांकडे जावं लागेल.
कोणतीही बाब असू द्या, एखाद्याने पुढचं विधान केलं म्हणजे अगदी साधं आहे ना हो. छगन भुजबळ त्यांना भेटायला गेले आणि महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती अतिशय वाईट आहे, तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला, गावोगावी भांडणं व्हायला लागलेत. आता इतक्या विधानाला आणि मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवली होती, त्या बैठकीला जायचं नाही म्हणून शरद पवारनी सांगितलं, त्यामुळे लोक गेले नाहीत. पुन्हा मुख्यमंत्र्यांची भेट झाल्यानंतर ते सांगितलं की मी त्यांना सांगितलंय सगळ्यांची बैठक बोलवा आणि जरांगेनाही बोलवा, भुजबळांनाही बोलवा, जे जे कोणी असतील सगळ्यांना बोलवा, हाकेंना बोलवा, आपण सगळं नीट करू. अरे जेव्हा बोलवलं तेव्हा आले नाहीत, कारण तुम्हाला ते करायचंच नाही. कोणतीही गोष्ट. असे शरद पवार जे पावलो पावली खोटं बोलतात, पावलो पावली म्हणजे आता इतक्या सगळ्या गोष्टी हा माणूस सांगायला लागला की पंतप्रधान बोलतात एक आणि करतात एक. ती म्हणे ना, सौ चुवे खाके बिल्ली चली हज को, असं जर हे विधान कोणाला लागू करायचं असेल पुन्हा शरद पवारांशिवाय दुसरं नाव येणार नाही. कोणालाही खेडोपाडी कुठल्याही माणसाला विचारा, तिचं पहिलं नाव राजकारणात शरद पवारांचं घेतलं जातं. आणि हे शरद पवार पंतप्रधानांना नावं ठेवतात. काय झालंय की एखादी कुठलीही गोष्ट, छोटा मुद्दा आला की त्याला तो न्यायचा कसा देशपातळीवर, आणि मी सगळ्या ठिकाणच्या निवडणुका लढवणार आहेत, त्यांनी घोषणा केली. आता अहो आपली ताकद किती, आपण आहेत कुठं, ही राष्ट्रवादी नाव आहे पण कुठं आहे राष्ट्रवादी? आता तुमची जी शिल्लक राष्ट्रवादी आहे त्याचं काय असणार आहे? पण नाही, मी देशपातळीवर लढणार, मी यामुक्यांना भेटणार, तर कोण विचारते कोण? ठीक आहे, महाराष्ट्राचा एक जुना नेता आहे म्हणून वयाने लोक मान देतात, पण त्याच्यामुळं तुमच्या पक्षाची ताकद वाढेल, तुमचा पक्ष अखिल भारतीय होईल, ह्याची सुतराम शक्यता नाही. खरं म्हणजे आता त्यांनी काहीही कारण न करता आता काही राहिलं नाही, काँग्रेसमध्ये विलीन व्हायला पाहिजे. आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून सल्ला देत फिरा ना, काँग्रेस आहेच आहे अखिल भारतीय पक्ष, ते करणार नाहीत. शेवटपर्यंत स्वतःचं अस्तित्व पाहिजे आणि हे स्वतःच्या अस्तित्वासाठी त्यांची धडपड आहे. कारण काय आहे की कोण, मी कोण, शरद पवार कोण, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांना ते राष्ट्रीय अध्यक्ष बिरुद पाहिजे ना. आणि त्याच्यामुळेच मुद्दा काय आहे की अशा पद्धतीनं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी इतरांना छोटं ठरवण्याचं, आपल्या देशाच्या पंतप्रधानाचा मान सर्वांनी जर ठेवायचा असेल, शरद पवार त्यात येत नाहीत का? वन नेशन वन इलेक्शन ही थट्टा करण्याचा विषय आहे का?
पंतप्रधानांनी हे बोलले आणि त्याचा निर्णय घेताना काय कारणं आहेत हे शरद पवारांना माहिती नाही का? हे सगळ्या गोष्टी माहिती असतानाही जाणीवपूर्वक सामान्य माणसांचा बुद्धिभेद करण्यासाठी कोणते मुद्दे वापरायचे असतात हे त्यांना माहिती असल्यामुळेच त्यांचं हे विधान आहे. अर्थात आता ग्रामीण जनता ही अडाणी राहिलेली नाही. आता या जनतेला कोणाच्या काय खेळी आहेत कळायला लागले. त्यामुळे पवार साहेब आता नवे मुद्दे काढा. तुमच्या पोतडीमधले जे जे सगळे जुने जे आहेत ना विषय ते एकदा काढून बाजूला टाका. जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळून किंवा पुरून टाका, सावध वाहन पुढल्या हाका, असं केशवसुताने म्हणलं. ऐका ना, आता तरी ऐका. काही चांगल्या गोष्टी जर घडत असतील तर ते चांगलं आहे असं म्हणा. कधीतरी तुमचा आत्ता या वयात, हो बाबा शरद पवारांचं ठीक आहे, आयुष्यभर ते बोलले, पण अखेरच्या राजकारणाच्या टप्प्यात ते मात्र खरं बोलले असं लोकांनी तुमच्याबद्दल जर म्हणायचं असेल तर आता तरी खरं बोला असं तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.